महाराष्ट्र वीज कंत्राटी कामगार संघाच्या वतीनं आपल्या विविध मागण्यांसाठी महावितरणमधील सर्व कंत्राटी वीज कामगारांनी राज्यभर आंदोलन सुरू केलं आहे. या आंदोलनाचा पहिला टप्पा एक ते अकरा ऑगस्ट रोजी राज्यात पार पडला. सोमवार दिनांक बारा ऑगस्ट ते शनिवार दिनांक सतरा ऑगस्ट दोन हजार चोवीस या कालावधीत राज्यातील सर्व महानिर्मिती केंद्र, महापारेषण आणि महावितरण कंपनीच्या सर्व सर्कल ऑफिससमोर वीज कंत्राटी कामगारांनी डिव्हिजन निहाय साखळी उपोषण सुरू केलं आहे. त्यानुसार महावितरणच्या कुडाळ येथील अधीक्षक अभियंता कार्यालयासमोर या कंत्राटी कामगारांनी आंदोलन सुरू केलं आहे. तिन्ही कंपन्यातील वीज कंत्राटी कामगारांना एन एम आर हरियाणा पॅटर्ननुसार कंत्राटदार विरहित रोजगार जॉब सिक्युरिटी द्यावी. तिन्ही कंपन्यातील वीज कंत्राटी कामगारांना स्वतंत्र किमान वेतन श्रेणी आणि वेतनवाढ देण्यात यावी आणि संघटनेनं यापूर्वी केलेल्या पत्रव्यवहार आणि तक्रारींबाबत त्वरित कारवाई करून कामगारांना न्याय द्यावा या कंत्राटी कामगारांच्या प्रमुख मागण्या आहेत.
आमचं साखळी उपोषण अ, वेतनवाढ आणि अ, कंत्राटी पद्धत अ, कायमस्वरूपी बंद व्हावी यासाठी साखळी उपोषण चालू आहे आमचं.
पूर्ण सांगा सगळं, कधीपासून तुम्ही आहात आणि किती दिवस हे उपोषण सुरू आहे आणि तुम्ही कुठून कशा प्रकारे उपोषण सुरू आहे, मागण्या काय आहेत त्या पण सांगा सगळ्या.
अ, बारा ऑगस्ट ते सतरा ऑगस्टपर्यंत आमचं साखळी उपोषण चालू आहे ते. आणि आमच्या मागण्या आहेत पगारवाढ व्हा झाली पाहिजे, प्लस आमचं कंत्राटी पद्धत ही बंद झाली पाहिजे. एन एम आर म्हणून आम्हाला अ, कंपनीमध्ये घ्या घेण्यासाठी आम्ही अ, मागणी करत आहोत.
हे आंदोलन एकूण पाच टप्प्यात सुरू असून त्याची सांगता चोवीस ऑगस्टला नागपूर इथं ऊर्जामंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या घरासमोर करण्यात येणाऱ्या उपोषणानं होणार आहे. Nilesh Joshi, Sindhu reporter live, Kudal.
नवनवीन व्हिडिओ न्यूज पाहण्यासाठी सिंधू रिपोर्ट लाईव्ह चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉन बटन दाबा आणि अपडेट रहा.